छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय शिवराय.
जय शिवराय.
मामा, कुठलं गाव तुमचं, कुठून आलात,
आम्ही जरांगे पाटलाच्या गावाशेजारचे आंतरवाली सराटी पंचकृषीतले
काय नाव तुमचं?
सोमनाथ अजिनाथ सुरवसे, महाकाळा राहणार.
आ, आझाद मैदानात आंदोलन चालू आहे, जरांगे पाटील आमरण उपोषण करतायत मराठा आरक्षणासाठी आणि महाराष्ट्रभरातून मराठा बांधव आलेले आहेत, परंतु माध्यमांवरती, सोशल मीडियावरती काही खोडा घालणारे मंडळी आहेत, पडळकर आहेत, लक्ष्मण हाके आहेत, सदावर्ते आहेत. या मंडळींच्या बाबतीत आपण काय बोलाल? हे मराठा आरक्षणाच्या विरोधातले आणि खोडा घालणारे मंडळी, त्यांच्याबद्दल काय बोलाल?
पडळकर झालं, लक्ष्मण हाके झालं, सदावर्ते झालं, हे फडणवीसनी पाळलेले कुत्रे आहेत मराठ्या मराठ्यांवर भोकण्यासाठी. आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो. सदावर्ते काय सांगत होता की मराठे मुंबईत येऊ शकत नाहीत, आंदोलन करू शकत. कुत्र्यांच्या नाकावर टिचून दोन कोटी मराठा समाज मुंबईमध्ये दाखल झालाय आणि सध्या आमरण उपोषण चालू आहे. पडळकर हे मंगळसूत्र चोर आहे, तुम्हाला माहिती आहे का?
व्हॉट्सअपला फोटो व्हायरल झालेला बघितलेले काही ग्रुपला.
त्याची जरांगे पाटलावर किंवा मराठा आरक्षणाला विरोध करण्याची त्याची कुठलीही पात्रता किंवा अवकात नाही. तो एक देवेंद्र फडणवीसचे बुटं चाटणारा माणूस आहे. त्याच्यानंतर विषय येतो लक्ष्मण हाकेचा. हा कधी काळी देवेंद्र फडणवीस यांची गाडी चालव चालवणारा व्यक्ती होता आणि त्या देवेंद्र फडणवीसच्या विरोधात पण गेला. पण ज्या वेळेस देवेंद्र
हा, वि- या विरोधात लक्ष्मण हाके बोलल्याचे काही व्हिडिओ सोशल मीडियावरती पाहिलेले आहेत. हां, त्याच्यानंतर काय म्हणताय?
अं, लक्ष्मण हाके चे व्हिडिओ तर व्हायरल झालेच झाले विरोधात बोलताना, पण त्यांनी नंतर ते समाजाविषयी बी हे केलं, समाजाचा लय हे असल्यासारखं केलं.
हां, ते विरोधात बोलतानाचे. हां हां नंतर मग काय झालं? द्वेष.
हा, त्याच्या गावातून त्याला दोनशे बहात्तर मतदान पडतं. एकदा दोनदा उमेदवारी उभा राहिला, एकदा पंचायत समितीला
कुठल्या निवडणुकीला?
लोकसभा आणि विधानसभा दोन्ही पण
राहिला, एकदा असं कोणत्या
लोकसभा, विधानसभा.
हा
बरं, हां.
हा दोनशे अडुसष्ट, दोनशे पंच सत्तर, बहात्तर असे दोनदा निवडणूक लढला. त्याला सगळे मिळून सहाशे ते साडेसहाशे मतदान आहे. आणि तेव्हा आमच्या मराठा समाजाला विरोध करतोय.
मग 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 ज्या ज्या व्यक्तीला तुमच्या आकडेवारीनुसार असं म्हणता येईल, ज्या व्यक्तीला जनाधार नाही त्या व्यक्तीला एखादा राजकीय पक्ष माध्यमांसमोर बोलायला पुढं कसा करतो, हा प्रश्न आहे की नाही?
हा, काहीच नाही. हा, तो हा हा प्रश्न.
हां, सत
सदावर्ते आरक्षण घेऊन चाललो बर का. सदावर्ते आम्ही आरक्षण घेऊनच जाणार, घेतल्याशिवाय पुन्हा वापस जाणार नाहीत, हे ध्यानात ठेव.
<laughs> डंके के चोट पे इधर आजाद azad maidan हम काबिज करेंगे रे.
डंके की चोट पे लेके जाएंगे. आम्ही जोपर्यंत सदावर्ते.
ए सदावर्ते, ए पाटिल, तेरी बीवी ऐसा ऐसा मुंह कर रही है कुत्ते जैसा, हम इधर आरक्षण लेके जाएंगे रे इधर से. ए सदावर्ते, आके अच्छे से देख रहे,
सदावर्ते, जोपर्यंत आम्ही मुंबईत येतो इथं इकडे फिरकू नको, नाही तर डंके के चोट पे तू हे वाजन, हे लक्षात ठेव.
तेरा चश्मा ऊपर आ जाएगा रे.
नाही तू म्हणशील असं कस का झालं?
ए सदावर्ते, ए, कुत्ता है क्या तू?
सदावर्ते, <laughs> सदावर्ते.
ए कर रहा है.
दादा, आता तुमचं पुढचं दिशा काय राहणार आहे आंदोलनाची, काय ब- तुमचं नियोजन आहे?
संघर्ष मनोज दादा जरांगे पाटील यांचं आंदोलन जे आहे का चालू, ते यशस्वीरित्या आम्हाला शंभर टक्के आरक्षण मिळवून देणार आहे आणि ते आम्ही मुंबईवरून घेऊनच जाणार आहेत गावाकडे.
तुम्हाला ठाम विश्वास आहे?
एकशे एक टक्का विश्वास आहे दादावर, आमचा एकशे एक टक्का विश्वास आहे.
चला, ध धन्यवाद, धन्यवाद. अं,
आमचा विश्वास फक्त दादा होय, बाकीचा कुत्रा कुणावरच नाही.
म्हणजे अं, राजकारण्यांवरती नाही.
नाही,
राजकारणी काय
नाही नाही,
अजिबात नाही.
राजकारणी, फक्त आमचा दादाच, बाकी कोण नाही.
खूप खूप छान वाटलं तुम्ही अं, आमच्याशी संवाद साधलात आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुमच्या अं, आंदोलनाच्या ज्या काही मागण्या आहेत त्या पूर्ण हो अशा मी सदिच्छा व्यक्त करतो आणि तुमचे आभार मानतो.
एक मराठा,
लाख मराठा.
जय शिवराय, जय शिवराय.
जय शिवराय.
जय.